मालेगाव तालुक्यात अजब गजब कारभार समोर आला आहे. तालुक्यातील दाभाडी वजीरखेडे हा खराब असलेला रस्ता मंत्री दादा भुसे यांच्या आमदार विकास निधीतून गेल्याच वर्षी बनवला गेला असून तो अद्यापही सुस्थितीत आहे. असे असताना धुळे लोकसभा संघाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे त्यांच्या विकास निधीतून कोट्यवधी रुपये खर्च करून हाच बनवला गेलेला रस्ता ते आपल्या जवळच्या ठेकेदाराला काम देऊन पुन्हा बनवत असल्याचा आरोप तेथील शेतकऱ्यांनी केला आहे. त्याच परिसरातील आजूबाजूचे खराब असलेले रस्ते ते न बनवता गेल्याच वर्षी आमदार विकास निधीतून बनवला गेलेला व चांगल्या सुस्थितीत असलेला रस्ता तोच पुन्हा का बनवत आहेत, असा संतप्त सवाल शेतकरी विचारत आहेत. त्या परिसरात 100% शेतकऱ्यांचं वास्तव्य असून या रस्त्याचा दळणवळणासाठी शेतकऱ्यांना उपयोग होत असला तरी त्या ठिकाणचे इतर रस्ते हे खराब आहेत. त्या रस्त्यांवरून रात्री पहाटे शेतकरी भाजीपाला वगैरे आपला शेतमाल विकण्यास बाजारात नेत असतो. असे असताना रोज त्या ठिकाणी छोटमोठे अपघात देखील होत असल्याचे सांगण्यात येत आहे.
माझं नाव श्री अंबुदादा उर्फ पुंडलिक नारायण निकम, फळबाग बागायतदार, प्रगतीशील शेतकरी, दाभाडी. माझ्या ह्या रस्त्याबद्दल तक्रार अशी आहे की हा रस्ता दाभाडी वजीरखेडा रोड आहे. त्याचा कोड नंबर आहे ग्रामा 135. हा रस्ता मागच्या वर्षी एकदम दुरावस्था झाली होती. आम्ही सगळे फळबागायतदार शेतकरी गेलो, मंत्री साहेबांकडे गाऱ्हाणे केले. मंत्री साहेबांनी त्यांच्या आमदार विकास निधीतून त्वरित फंड मंजूर करून हा रस्ता बनवून दिला आणि ठेकेदाराने सुद्धा प्रामाणिकपणे रस्त्याचं चांगलं काम केलेलं आहे. आजही कुठेही त्याचा रस्त्याचा खराब झालेला दिसत नाही. पण आत्ताच आम्हाला समजलं की ह्याच रस्त्यावर खासदार सुभाष भामरे यांनी काही कोट्यवधी रुपये मंजूर करून परत हा रस्ता बनवून बिलं काढण्याचा आणि कोणीतरी हितचिंतक ठेकेदाराला काम देण्यात आल्याचं समजतं. कारण ह्या रस्त्यावर परत खर्च जास्त होणार नाही, एखादा लेअर देऊन बिलं काढता येतील. मग मालेगाव तालुक्यात काय दाभाडी परिसरात सर्व फळ बागायतदार मार्केटला जातात, मग ते बाकीचे रस्ते खराब आहे, त्यांच्याकडे का लक्ष गेलं नाही खासदार साहेबांचं किंवा ठेकेदारांचं?
माझं नाव सचिन शिवमन पवार, मी राहणार पिंपळगावचा. माझं क्षेत्र आजंगमध्ये येतं, पायडीन शेजारी. तर माझं येणं जाणं जास्त मालेगावला आहे. भाजीपाला विकणं, भाजीपाला मार्केटला रोज घेऊन येणं. आमच्या आजूबाजूला सगळे शेतकरी येतात, भाजीपाला वगैरे, फळबाग आहे त्यांची, पपई, ॲपल, बोर आहे, डाळिंब आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की जो रस्ता खराब आहे तो बनवला पाहिजे आणि जो रस्ता चांगला आहे ते बनवायची काही गरज नाही. म्हणजे तिथं बिगर कामाचे पैसे खर्च करण्यापेक्षा जो खराब रस्ता आहे तो तिथं बनवा बा तुम्ही, अशी आमची इच्छा आहे सगळ्या शेतकऱ्यांची.